सोलापूर लोकल क्राईम ब्रँचला गुप्त खात्यामार्फत टेंभुर्णी परिसरात दोन अनोळखी इसम आढळून आले. त्या दोन्ही इसमांना पोलिसांनी अटक केली होती. त्याच्याकडून मध्य प्रदेशमधील एका गावातील आणखी दोघांची माहिती मिळाल्यानंतर असून त्यानुसार त्यांनाही अटक करण्यात आली होती. अटक केलेल्या आरोपीकडून 6 देशी कट्टे आणि 36 काडतूस पोलिसांना मिळाली होती. हे आरोपी टेंभुर्णी परिसरात बेकायदेशीरपणे बनावट देशी कट्टे आणि काडतुसे विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर टेंभुर्णी पोलीस स्टेशनला सीबीआयने गुन्हा दाखल केला होता. या केसमध्ये ॲडव्होकेट रमेश पाटील यांच्याकडे वकीलपत्र आल्यानंतर यातील आरोपी क्रमांक 1 अजित नवनाथ पाटोळे आणि आरोपी क्रमांक 4 अतुल प्रल्हाद गपाटे यांचा जामीन अर्ज कोर्टासमोर ठेवला या व युक्तिवाद केल्यानंतर दोन्ही आरोपींना 25 हजारांच्या जात मुचलक्यावर आरोपींची मुक्तता केली. या केसमध्ये ॲडव्होकेट रमेश पाटील, ॲडव्होकेट रियाज शेख आणि नितीन गावडे यांनी काम पाहिले.
ॲडव्होकेट रमेश पाटील. केसचा रेफरन्स द्यायचा झाला तर काय झालं, सोलापूर एलसीबीला गुप्त खात्यामार्फत माहिती मिळाली होती की टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन इसम बेकायदेशीर बनावट देशी बनावटी पिस्तूल कट्टे व काडतुसं घेऊन बसलेत. असे असताना त्यांनी काय केलं, रेड टाकण्याच्या तयारीनं त्यांची सर्व टीम घेऊन टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेले. तिथे गेले असता त्यांना दोन इसम मिळून आले. त्यांच्याकडे दोन काडतूस व दोन पिस्टल आणि 36 काडतूस मिळून आले. अधिक चौकशी केली असता त्यांना आणखी तीन साक्षीदार आहेत असे मिळून आले. असे चौघांच्या विरुद्ध आणि हे चौघजण मिळून मध्य प्रदेशमधील एका गावातून, तिथे फॅक्टरी होती, तिथून पिस्टल तयार करून तिथून आणून टेंभुर्णी व परिसरामध्ये विक्री करत होते. अशा स्वरूपाची टेंभुर्णी पोलीस स्टेशनला एलसीबीने गुन्हा दाखल केला. या केसमध्ये वकीलपत्र माझ्याकडे आलं. माझ्याकडे आल्यानंतर आरोपी क्रमांक 1 अजित नवनाथ पाटोळे व आरोपी क्रमांक 4 अतुल प्रल्हाद गपाटे या दोघांचं वकीलपत्र मी घेतलं आणि बार्शी सेशन, ॲडिशनल सेशन आणि डिस्ट्रिक्ट जज चव्हाण साहेब यांच्या कोर्टामध्ये जामीन अर्ज ठेवला. सदर जामीन अर्जाला सरकार पक्षातर्फे जबरदस्त विरोध करण्यात आला. सरकार पक्षाचं म्हणणं होतं की सदर प्रकरण हे आंतरराष्ट्रीय टोळी असण्याचे या प्रकार आहे, आंतरराज्य टोळी असण्याचा प्रकार आहे आणि हे मोठं रॉकेट असू शकतं. सदर प्रकरणामध्ये टोटल मुद्देमाल हा रिकव्हर झाला. आता त्यांना त्याच्या फिजिकल कस्टडीची गरज नाही, रिकव्हरी आणि रिस्कव्हरी राहिली नाही आणि आता ह्या निष्कर्षापर्यंत आपल्याला येता येणार नाही की बाबा ते खरेच आरोपी आहेत का, असा युक्तिवाद मी मेहरबान कोर्टासमोर मांडला. याच्यावरती 25,000च्या जात मुचलक्यावरती दोन्ही आरोपींची मेहरबान कोर्टाने जामिनावर मुक्तता केली.